नमस्कार मित्रांनो, स्वाद गावाकडचं या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आपली आजची recipe आहे karle fry recipe. चला तर पाहूया. इथे लहान आकारचे कारले घेतले मित्रांनो. यामध्ये चार पाच सहा असे कट मारून तुम्ही घ्यायचं आहे आपल्याला. आणि यामधलं जे बी आहे ते काढून घ्यायचं आहे पूर्ण. मित्रांनो, स्वाद गावाकडच्या recipe आपल्याला कशा वाटतात कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व जर कुठली recipe आपल्याला आवडली असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा विसरू नका. जर हे कारल्यामधलं बी जर निब्बर असेल तर तुम्ही काढून घेऊ शकता. मित्रांनो, तुम्ही ही recipe कुठल्या जिल्ह्यातून कुठल्या तालुक्यातून पाहत आहे हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मी सगळं चिरून घेतलेले कारले मी या पाण्यामध्ये मी सोडून घेणार आहे व यामध्ये हळद आणि मीठ घालून मी एक दहा मिनिटासाठी याला बाजूला ठेवणार आहे. हे कारल्याची recipe तुम्ही एक वेळेस नक्की करून पहा. न खाणारे सुद्धा हे कारले आवडीने खातील. मीठ व हळद मी दोन्ही ॲड करून घेतले. तुम्ही जेवढे कारले असेल त्याप्रमाणे तुम्ही इथं बेसन पीठ घेऊ शकता. यामध्ये मी लसूण अद्रक पेस्ट ॲड करतोय. चवीप्रमाणे मीठ, लाल मिर्च, हळद, गरम मसाला, आमचूर पावडर व थोडीशी कोथिंबीर ॲड करून मी सर्व मिक्स करून घेणार आहे. व थोडं थोडं पाणी ॲड करून मी हे सर्व मिक्स करून घेणार आहे. मित्रांनो, तुम्हाला karle fry recipe कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा मला.
हे आपलं पीठ मिक्स करून झालेलं आहे. यामध्ये आपण चिरून घेतलेले कारले मी कारल्याला पीठ लावून घेणार आहे. या अशा पद्धतीने मी सर्व कारले ला पीठ लावून घेणार आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने कारले तुम्ही एक वेळेस नक्की ट्राय करून पहा, आपल्याला नक्की आवडतील. हे कारले खाताना थोडेही कडू लागत नाहीत. मी तेल अगोदर गरम करायला ठेवलं होतं. हे पीठ लावले कारले मी तेलामध्ये सोडून घेत आहे. हे फ्राय झाल्यानंतर हे कारले खूप कुरकुरीत लागतात व खाताना याचा कडूपणा अजिबात जाणवत नाही. तुम्ही एक वेळेस नक्की ट्राय करून पहा. ही तयार आहे आपली karle fry recipe. कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा विसरू नका. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपलं मनापासून धन्यवाद.